हे गेलं व.
लोणच्या.
उलटा पालथा करून दिलं बाई यावर.
पाहिलं का? ते तुमचे भाऊ तू भाऊ तसे.
बरोबर ना. लक्ष लक्ष नाही, लक्ष संसारात.
नाही तर काय नाही.
म्हातारी बी तशी.
काय?
भाऊ,
<laughs> सर्वजण आपल्या लग्नाची वाट पाहायला लागलेत.
अरे काय बोलावं बाबा.
अवघड आहे हो.
खरंच येणार आहे.
तुमच्या बहिणीच्या हातची भेंडी चपाती.
दादा, खरंच येणार आहे. तू असं नको म्हणू.
आहा हा, आई जाऊ दे, तुमची बहीण जागावा 100 वर्षाची होऊन जागावा.
हा हा, त्या त्रास.
बस तू दिलं मा.
नाही ते.
लय वर्ष जागो बिचारी. फक्त मला दुखणं नाही करावं लागणार.
बघ.
हा, खाना खाणे सब.
याला म्हणतात कष्टाची भाकर.
काम करून खायत.
शेतामध्ये जेवण आहे आज. मान.
काही नाही, बाजरी थोडी नाही.
नाही खाणार. आम्हाला डबल पाण्याचा शोध लावला एकदा.
फोन लावून घरी आपण. प्रेम आला असेल.
दादाला कुठं जायचं होतं काय माहिती.
असं ठेवा ना.
काय?
असं ठेवा.
का?
मोबाईल मोबाईल.
नाही नाही, खूप काही जण असे असतात की ते वाईट
दादाला कुठं जायचं होतं?
आधीच ठेवा.
बोलतात काही.
काला?
हा.
लाईव्ह.
कुत्र्याला गिऱ्हाईक आलं.
आता कोणतं कुत्रं आहे तिकडं?
बारकं.
काय मोबाईल तुमचा?
तुझं? आपण शेतात बसेल छोट्या वऱ्याचे.
हम्म.
कुत्रं एक, मांजर एक, साप धर, बोकडे एक.
हम्म. हम्म.
काय करायचं आहे? एकच एवढी पोरगी. हं? समाधान मन ठेवा.
मा.
खरंच आहे.
बोलावं नाही का तुम्ही?
तुम्हाला सांगा बोलणार मग मग बोलणं कसं होतं त्याला?
ए सुका होऊन झालं बा, फक्त लग्नाला आला नाही म्हणून.
हो.
पण तर काय वाट
तुम्ही कशी शिवाय दिल्या काय दिलं असं डायरेक्ट असं वन मान नाही डायरेक्ट.
बोलणार नाही.
नाही, पण तेवढं म्हातारा नक्की बरं.
लय समाधानी पोरग माया रे त्याला.
हो. लय माया आहे.
प्रेम म्हणतो, दादा तुझ्या आत तू बोलत नाही लहान आहे मग तुमची भांडण भांडणं आपल्या माणसासंग कोणी भांडतं? अरे भाऊ, त्यांनी आणलं तर ऐकून घ्यावं लागतं आपल्याला.
हा बरं.
आपली माय आहे त्या ते संस्कार भारी आहे.
आणि आता माझ्या बहिणीच नवरा आहे आई. माईने बाप नाही.
Thank you like करणार.
फुगीर तो.
कोण? माझ्या बहीण.
तो बहिणीचा नवरा हा.
तसं याला माणसाची गोडी.
फुगीर तो.
हम्म.
ह्याच्याकडे किती पैसा, मग याला गर्व नाही.
अहं.
अरे दादाला गर्व नाही, अभिमान नाही.
हम्म.
करवणी काय नाही एवढा मन मोकळा भरत.
आणि माणसं लागते.
आणि माणसं लागते त्याला.
हो.
चौकून माणसं.
हम्म. आणि माणसाचा सहारा केला तर फायदा आहे.
हम्म.
फायदा आहे.
मग.
लाज नाही, शरम नाही. आता आज घरी असतात. अरे बाबा बाबा बाबा.
आलाच असता.
हा, विषय नाही आलं.
हा.
म्हणजे माशी थोडं खायचं.
जेवण करू द्या सर्वजण.
बरंच लहान आहेस नाव घेतलं असतं लांबून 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 लांबून.
थोडं शिवाजीरच असतं मी त्याला.
हम्म. काही नाही, एक शब्द दोन ठिकाणी नाही.
हा का? किशोर वाचतो तो.
लंबा की तो फुगीर आहे.
चाबर आहे, फुगीर आहे, त्याला गर्व आहे.
हम्म. आणि हे नाही, माग एक मनात एक राहत आहे त्याच्या. आवाज चाललाय का आपला?
हा, ठीक आहे. गौतम जाधव जय भीम. सर्वप्रथम मानाचा सन्मानाचा अर्धाराचा स्वाभिमानाचा कडक निळा भडक क्रांतिकारी जय भीम.
हम्म.
काय जेवण चालू आहे? आहे का? हा, जेवण करायला आता. प्रतीक्षा दीदी नमस्ते, कैसे हो आप?
काय मला दुखायला बोलणं खर्च करणं.
आओ खाना खाने.
कुठून?
खाना खाने आओ. अभी खेत में खाना खा रहा हूँ मैं, महाराष्ट्र में.
लोक मागं
हम्म? पण मग त्यांनी काय मागं लागलं?
Thank you like करने दादा.
नाही ना.
हम्म?
आज जेवण कर खाना खाने के लिए भेंडी, भेंडी की सब्जी, अचार और चपाती है.
मग सोडून दे. तुला जे म्हणजे मी तुला लयच गर्व आहे बरं तुला.
हम्म.
सोडूनच दे ना मग नाद.
बारीक दावतो का?
आहे तर आहे बाई, मग काय करणार?
मग बाई बरोबर म्हणा, त्याच्याच जन्माला येईल.
हम्म. अहो कुठून?
काय स्पेशल?
हा तिथूनच ना सगळं.
वावरातून.
तुला म्हणायचं होतं, आरक्षणासाठी लोक मराठी मरवायले तर तर.
धन्यवाद, thank you दादा.
तुम्हाला भांडण नको.
जाऊ दे, ऐकू त्या बाबाला गेलं तर गेलं, पैसे आपल्याला गेले.
आज शेतामध्ये म्हणा भेंड्या आहे, लोणचं आहे, मस्त चपाती आहे.
लिंबाच्या झाडात पिंपळ आहे आई.
दोन्ही मिक्स आहे.
हम्म.
हम आपके दिल में से है गौतम दादा.
अशाच झाड शेतीचे झाड लावूनच देऊ.
अशी नाही झाड लावायची कधी.
कडले.
आंब्याच्या झाडात पिंपळ लावायचं नाही, पिंपळाचं झाड लावायचंच नाही.
हम्म. पिंपळ वळ. दादा मी महाराष्ट्रामधूनच आहे,
पिंपळ झाड संपर्क ठेवायचंच नाही.
हा.
कोपरगावमधून. सध्या मी जालना जिल्ह्यातला आहे, तर इकडे मावशीकडे आलोय.
आंब्याच्या झाडात संपर्क हे आहे. पिंपळाच्या झाडात संपर्कच नाही लावायचा. लावलं तर लांब तुटक घरापासून लांब.
हम्म.
हम्म.
प्रतीक्षा दीदी, खाना खाया आपने?
हम्म. हे दाखवा ना त्यांना लोणचं ते.
हा लोणचं बघा.
मोबाईल मध्ये ना पाडू.
नाही नाही, मोबाईल म्हणून नाही पडत.
भेंडी चपाती.
जर का घरी गेला घरी जाऊन म्हणलं ना.
कॅमेरा करून दाखव.
हां, भेंड्या बरोबर ना करून गेलता अक्का बरोबर ना त्या. काय करतो भाऊ, मॅच केलं त्या.
आणि तुम्ही काय लवकर जात.
हां.
म्हणजे काय होतं
मरतं मरतं ना.
मग या.
मरतं.
उत्पन्न कशाचं हे?
कोणतं?
हे म्हणजे असं आपोआप उगलेलं आहे का?
काहीच नाही उत्पन्न. हा.
म्हणजे ते पेरल्यासारखं उगलंय.
ते रोज तो उक्त मध्ये एवढं खतरनाक आहे ते.
तुम्ही घ्यायचे थोडे भेंडे मला खायला.
नाही, खावा की. होय का? मी पण सध्या शेतात आहे आणि मी पण जेवण करत आहे. या आमच्याकडे सुद्धा जेवण करायला.
मग आपल्याला
आद्याताई नमस्कार, या जेवण करायला.
काय मला वाटलं नाही शेती कशाची, आपल्याला माहितच नाही ते काय.
उगी आलं बाई.
सपोर्टिंग कमेंट करणारे धन्यवाद. हा पगार एवढा खतरनाक आहे, माणूस पागल सुद्धा होते.
हा.
हा.
आणि पण दुसरं एक याच्यातला काळा.
मावशीच्या गावाला आहे ताई, पुण्याला नाही सध्या.
तुझं बेकार आहे.
येणार आहे आज, उद्या उद्या परवा येणार आहे.
आम्हा भाऊ पाणी लागलं.
त्याच्यात पण ना.
नाही, पण जेवण झालं, तुम्ही पहिले पाणी आणलं.
प्रेमला फोन करून
आणि मी इतके नाजूक नाही ना.
काय ते नाजूक पाणी भरून देते. थोडं आले ना.
नाही, पहिलेच पुढे.
ते फुटले पाहिजे.
पायाला लागेल.
माझे बघा.
म्हणजे तुमच्यापेक्षा मी बरी आहे.
मुझे आपकी भाषा समझ नहीं आती है भाई. दीदी, वो लोग बोल रहे हैं कि खाना खाया क्या आप लोग ने, क्या खाने में स्पेशल है आज? और बोल रहे हैं कि आप कहाँ से हो, मेरे को बोल रहे हैं. जो गौतम भाई है ना, वो बोल रहे हैं आप कहाँ से हो.
अमर भाऊ, तुम्हारे डोके को पीना लगा के देऊ क्या?
हाँ। और मेरी भाभी बोल रही है अभी कि मेरे जो बाल है बड़े बड़े है ना, इसके लिए वो बोल रहे हैं कि पिन लगा के दो क्या. बहुत बड़े है क्या दीदी मेरे बाल?
आहे तरी कोणती?
असंच आहे बाई.
याच्यावानी.
काय?
ते पाणी तर नाही का? नीतेवानी.
मग असंच आहे.
हाँ,
रात में गर्म पानी, पानी में मीठ डालने का.
हाँ.
आंघोळ करने की आणि 120 के स्पीड ने ऐसा गोधडी लेके झोपने का,
<laughs>
सकाळ उठने काच नहीं.
मेरी भाभी बोल रहे हैं कि अभी घर पे जाएंगे ना तो गर्म पानी करके उसमें नमक डाल के नहाने का, बाद में ऐसा सोने का, उठने का ही नहीं सुबह तक.
एक चपाती घ्या.
और मेरी भाभी काम नहीं करती है और जॉब पे है, पत्रकार है, तो सुबह तो उठेंगे ही नहीं वो.
आई.
आता डावा बंगला बांधला का? बरं का, याचा पुढं जसं पुढं जाऊन परत मोठा बंगला आहे. हा नुसता बांधून ठेवला. हे काय केलं लोकांकडं?
अनु दीदी के लाइव पे गए थे आप दीदी?
इथे तुम्ही जर बांधलं आहे का 4000 का 5000?
हे काय आता?
तुमची इकडच्या वाट्याला तुम्ही घेतलं बरं, इथून खालतून.
आपले प्लॉट जेवढे पण गेले काही तेवढे लोक बांधणार आहे आता.
हा, मग काय?
नाही, पण माझी वस्ती लय डोळा पडला आता.
कुठं?
अवैध इथे.
कुठं म्हणजे?
पुढची वस्ती. ती वस्ती ना.
घ्यायची का?
नारळाची.
टाका घेऊन.
येऊ द्या ना पाहुणं.
बुद्ध बाबा, मग तर गरज नाही कोणाची.
Thank you.
निघून जाते त्यातली.
ये मेरी भाभी है, बड़ी भाभी.
ओय, नको नको.
और ये मौसी मेरी.
बोलो आजचे जय भीम.
म्हणजे मी लाईव्ह नाही घेत मी कधी. बाहेर बाहेर जाण्यास कधी आपले इकडे टाकले ना सगळे महाराष्ट्रातले, म्हणजे मी.
कुणीची घे.
ही दिल्लीची आहे बाई.
हं.
अच्छा, राम राम.
राम राम.
तू कशी काय ओळख?
लाईव्हला.
का फोन पर ओळख केली?
नहीं नहीं जी, मैं डन दोनों को ज्वाइन कर रहा हूँ. अच्छा, मौसी जी को प्रणाम.
प्रणाम प्रणाम.
प्रणाम प्रणाम.
आपको नमस्ते.
प्रणाम.
आपको भी प्रणाम बोल रहे हैं मेरे मौसी जी, मौसी.
ते किती आदर करतात माणसाचा.
हाँ. मेरी मौसी बोल रही है कि बहुत सम्मान देते हैं आप लोग.
चला इथे आम्हाला घेऊन दिल्लीला आम्हाला. आणि काय बोल ना, दिल्ली आणि काय बोल.
दिल्ली तक.
झालं ना घेऊन आम्हाला.
मेरी मौसी बोल रही है दिल्ली दिल्ली के लिए रवाना होना है यहाँ से, लेकिन अभी टाइम नहीं है, घूमने
घूमने के लिए आना है.
देखणे.
के लिए आने वाले हैं. जैसे वो दिल्ली का गेट है ना, दिल्ली गेट वो और अजून काय पार्लमेंट ना?
बाबासाहेबाचं समुद्र पाहणार तो.
पार्लमेंट ना अजून वहिनी?
हम्म.
पार्लमेंट देखने भी आए. शेतकरी वैशालीताई नमस्कार, या जेवण करायला. शेतकरी स्पेशल शेतकरी दणका आज. हे बघा, भेंडी, लोणचं, चपाती.
याच्यात
इथलं
नमस्कार.
बाय, पुण्याला जाऊन.
बघा आता हा. माझ्या वहिनी ते म्हणतात की बाबा मी वाया गेलो पुण्याला जाऊन, याची कशी काय ओळख?
ते तर मराठी बोलतो.
हां, मग काय काय मराठी पण आहे ना, महाराष्ट्रात पण आहे ना. या आता शेतकरी वैशालीताई आहेत. या कुठल्या आहे तुम्ही वैशालीताई? बीडच्या आहे ना? मावशी, मावस वहिनी आहे, मावस वहिनी. हो, नमस्कार करा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अवतार पण पळून जाते ते लाईटचे जेवढे तेवढे.
आज दोन्ही ना शेतकरी म्हणल्यावर अवतार अवतार होणारच.
आमरे चाल ना घेऊन दिलेलं आम्हाला.
खरंच?
खरंच घेऊन पैसे.
वहिनी काढा ट्रिप.
फक्त दिल्लीची का?
हा, दिल्ली आणि वाघा बॉर्डर पाहून येऊ. वाघा बॉर्डर तिथून जवळच आहे.
चला मग, चलो दिल्ली.
चल ना.
कधी काढता?
कधी चल.
काय ट्रिप जास्त खर्च नाही, खर्च आपला आपला सगळा.
रेल्वेने जायचं का?
हा.
हा.
मी मग कमिशन कसं काढू?
अच्छा, तुम्ही जळगाव जिल्ह्यात तुम्ही का? बाकी बाकीचं कमिशन करू का आपण?
कमिशन घेतो. हा, तू जसं घेत तसं.
माझ्या चालला आपला पण लोक तयार झाले पण.
वा वा, काय विषय का?
इथं ठेवा ना अमर भाऊ, व्यवस्थित जेवा ना.
मी पण शेतकरीच आहे दादा. हो, आता माहिती आहे तुमचे व्हिडिओ बघतो बघतो मी.
चाल ना इथे.
शेतकरी आहात म्हणून.
आपण आता हा कोणता आहे? August.
August, September, October, नोव्हेंबरमध्ये जाऊ.
खरं जाऊ.
नोव्हेंबरमध्ये काढा ट्रिप. 3 महिन्यात, 3 महिन्यात तुम्हाला सेटलमेंट व्हायला पण हे होईल, आहे की नाही?
खरं
पण 10-12 दिवस काढा, 10 दिवस, कारण की 4-5 दिवस तर नुसतं प्रवासच जातोय. 6 दिवस प्रवास चालला जातो दिल्लीला जायचं म्हणल्यावर.
6 दिवस काय एवढे?
मग रेल्वे म्हणल्यावर 3 दिवस जातात.
2 दिवसात जात आहे माणूस.
हो नाही?
मग
नाही नाही, 2 दिवस.
एक काम करू ना आपण, विमानाने जाऊ ना.
नाही हो, विमानाला तिकीट लागतं.
5,500 रुपये.
मग मजा आहे का?
चालतात ना, चल ना विमानाने, चल ना विमानाने.
नाही मम्मी एक फिक्स.
मी एक पीस आहे.
मला दोन बहिणी फिक्स आहे.
हा का?
हा.
विमानानेच यायचं का?
हा. 5,500-5,000 रुपये त्यांची. कधी बी अर्ध्या रात्री घ्या तिकीट काढा, कर रे चौकात लगेच.
इकडून तिकडे जायचं रेल्वे विमानानं, तिकडून रेल्वे करा मग काय होत नाही.
रेल्वेने यायचं. हा, असं असं तर फिरणंच आहे ना आपल्या विमानानं.
हा.
हौसच आहे
उदर तर मग विचारूच नका.
रेखा साहेब नमस्कार, या जेवण करायला.
ते सकाळी जेवढे बोलवलं लोक बोलत होते का सगळे दिल्लीचे.
शेतकरी.
रघुवीर समर्थ. करा कष्ट.
खा फास्ट.
जेवण करा फास्ट. हो रेखाताई, या जेवण करायला. काय राव तुम्ही पण आहेत, काय करू माय.
त्यांनी भाजी काय करली बिचारा?
कोण?
काय का ताई?
रेखाताई, तुम्ही काय भाजी करली आज? आणि दादा जय भीम.
असे मोबाईल मधून भाजी पाठवते तिकडून.
हा.
कशी काय खायची मग आपण?
ते देतात ना तिकडून.
<laughs> कोण बोललो हे करता हो, मजा घेता बघा.
नाही नाही.
कोण ताई?
आता ते रेखा ताई आहे ना, त्यांनी तिकडून भाजी अशी टाकायची तिला काय इकडून ये.
रेखा हा. रेखाताई बघा तुमच्याविषयी. अमर दादा जय भीम. दादा या जेवण करायला.
आई तुमच्या काळात होते का फोन?
आणि रेखाताई वैशालीताईला नमस्कार करतायत आणि दादा जेवण घातलाय आणि वैशालीताई आणि दादाला नमस्कार करतायत. नमस्कार दादा. आणि दादा शेतकरी या जेवण करायला.
मला तर आता इथंच झोपा वाटलं आता.
पुढे नको झोपू बाई.
वहिनी, हा मावस वहिनी आहे.
भाऊला रावणे कर.
हं?
चार चार.
खरं बाया घ्यायच्या आमऱ्या तुम्ही बागुलबाई फिक्स.
अमर भाऊ, एक गोष्ट तुम्हाला सांगते.
हा.
आणि दुसऱ्या बाया कोणी फिक्स.
आपण जी गोष्ट ठरवली आणि ती झाली नाही असं शक्यच नाही.
हा. नाही, हा ते आहे बरं.
प्रयत्न जर केला ना बाई, प्रयत्न असे ठेवायचे ना, काम होणार, सक्सेस होणारच.
आणि प्रयत्न करणं केल्यावर होते ना पण.
फक्त आहे ना निश्चय पाहिजे माणसाचा.
धन्यवाद लाई ताई साहेब.
दुसरी इच्छा द्या.
हम्म.
दुसरे काहीच हौस नाही.
हा बा, आई बापाची इच्छा पुढं कोणत्याच इच्छा मोठ्या नसतात. मग मम्मी त्या दिवशी म्हणे मला रेल्वेने फिरवलं, ते विमानात नेलंच नाही म्हणे तू मम्मी लहान आहे.
10 जण घ्यायचे.
हम्म.
10-15 बस झाले का?
बस.
जास्त पण होतं नाही घेऊन जायचं.
10 जण लय होत्यात.
नाही मग ते पहिल्यासारखं.
पण मग मला एक माझं एक म्हणणं आहे स्पष्टपणे, तुमचं काय प्रॉपर्टी असन काय असन ते मला पहिले सांगून द्या.
हां.
कसं विमानाची दुर्घटना लय वाढले.
हो रे.
समजा मला आहे ना, मला ते येतं उडी बिडी मारता,
नाही नाही विषय. <laughs>
यांना उडी नाही मारता आली. जी काही प्रॉपर्टी असेल ती.
बघा आपली पहिलीच वाट लावायची पर्यंत यायचं. अरे बाप देवा परमेश्वरा.
काय म्हणता ये म्हणा बस का.
हा.
हं.
तर मी तुला सांगून माझ्या बँकेच्या खात्यामध्ये चार आणि कुठंच काही नाही.
हम्म.
हो रेखाताई, तुम्ही काय भाजी करायला आज सांगा ना. या बहिणी विचारतायत काय भाजी म्हणून.
पण काही सोनं नाणं असन किलो 2 किलो.
2-3 किलो.
हा.
अरे बाबो.
काहीच नाही, एक रुपया नाही.
म्हाताऱ्यांचं सोनं मग करून घ्यायचं, 10 म्हाताऱ्या तिकडेच फेकून द्यायच्या,
सहा आठ आठ नंबर झाली.
घरी येऊन करोड.
हा.
हा.
तेवढे 8,000 रुपये आहे सर सगळे, बाकी काहीच नाही.
नाही, काय घेऊन जाणार सोबत? काही घेऊन जात नाही.
काही तुमच्या सासूने दिलं असेल ना पाटल्या बिटल्या.
काही नाही दे काय ते मस्त असं हे पोर लागला ना तो आई मग.
हो वहिनी, त्या रेखाताईने वांग्याची भाजी केलेली आहे.
हम्म. रस्सा रस्सा द्या म्हणून मोबाईल मधून पाठवून आईला चोरून खायला.
हो रेखाताई, वहिनी म्हणतात रस्ता रस्ता पाठवा.
दादा चालत नाही का असं? मिक्स आवाज चालत नाही का? आणि दादा वकील आहे वर कोणी वकील आहे आणि सगळ्याला गाईड करतात परत. आम्ही जवळपास 50-60 जण ग्रुपमध्ये आहे, सगळ्यांना गाईड करतात, सगळ्या समजून सांगतात परत.
काय ते पाय.
बरोबर वहिनी, आमच्या मोठ्या वहिनी आहेत.
तुम्हाला सांगा तेल म्हणा लग्नाचं काही समजून सांगा म्हणा बुवा.
कोणाचं माझं
तुमचं.
कशाला विषय काढता राव ते, परत मला नंतर लय चिडवतील लोक आहे.
नाही नाही, पोराचा पाचवा बर्थडे पाहिजे होता. पाहिजे होता का नाही?
नाही तर दुसरं तरी.
दुसरं तरी.
उद्या 20 वर्ष होती.
सोपे आहे का एवढे वर्ष एकटं काढायचं जीवनात? स्वतःच भाकरीन स्वतःच भाजीन काय संध्याकाळी बायको म्हणते आहो मटण आणा ना.
20, 25, 20, 22 वर्षात लग्न करायला पाहिजे. सोंड घेत्या ते इकडे तिकडं.
मग आता उगं आहे ना चांगलं भेटलं म्हणून.
आम्हाला जेवण करताना केस उडवत बसू नका, कमेंट वाचा दादा. हा दादा, आणि दादा वाचतोय ना, तुम्हाला म्हणलं की. आणि रेखाताई असतायत.
ते मुंगी मुंगी मुंगळा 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 मुंगळा. आई लोणचं घ्या ना.
बाय बाय. का दादा, का ताई
थांब मी खाऊन पाहते थोडंसं.
जेवण करायला या राव. हे असं आहे बघा.
खंपाई लई भारी आमरे या.
टाका थोडीशी कोणी.
लई टाकून ठेवले ते.
बस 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 बस.
घेते.
त्यांना अमर भाऊ म्हणा ते लाईव्हला ते आवाज जाते पलीकडच्या लोकांना.
अमर अमर दादा.
एक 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 काय नाव होतं, सरळ ताई म्हणून होत्या, दहावीत होत्या आता सध्या. त्याला काहीच म्हणणं पडतं ना, लाईव्हला मान सन्मान देणं पडतो, असं अर्ज करत नाही. तर त्या मला कमरदा म्हणतात, कमरदादा, अमरदादा नाही.
हम्म.
तर मग त्यांना मी काय म्हणतो, कार्टून ताई.
हा का?
अच्छा अच्छा, आज हा आज सुटणार ना,
आई ओ आई, इतक्या
हं?
आज सोमवार सुटणार तुमचा.
मुंग्यांमध्ये बसलो आपण.
काहीच नाही आपल्याला, काहीच नाही करणार.
एक मुंगी चावली नाही पा.
अमर जेवायला बसले म्हणलं की चावत नसते.
रेखाताई नमस्कार. रेखाताई बघा आता.
हा किती गौतम बुद्धाची करुणा आहे पाहा.
हा, भगवान बुद्धाची कृपा आपल्यावर.
हा ना.
ऊन पडलं इकडे भडके रे.
आबा दादा, हा तेच तर म्हणतोय मी की अजून रेखाताई असं कोण म्हणलं कोण नाही मला,
आई तुम्ही थकल्या तुम्ही? नाही ना?
काहीच नाही वाटत मग कामाचं.
हम्म.
ऊन.
तरी मी कमेंट वाचली जोरे ना, नाही तर बस.
आई ज्याला असतं ना, ज्याच्याकडे असतं ना त्याला किंमत नसती. माझ्या मामाला 22 एकर वावर आहे वली ती बरं का. महिन्याने कामाला जातो वॉचमन आणि वावर तसंच सडत पडले.
आणि दादा म्हणतात, आणि आधी बोलले भोजन करणार, आता बोलता फराळ करणार, काय नेमका हा काय कोणता प्रकार आहे? रेखाताई सांगा प्रकार कोणता.
लसावी मसावीचा प्रकार आहे का गुणाकार भागाकारचा आहे?
इकडून गेलं नाही, पोरगं चांगलं होतं बरं काय. आणि हे फोनी पोरं येडे होऊ राहिले आणि ते येड्याच्या दवाखान्यात असे बी लोक चालतात.
अमर दादा, हा तेच ना.
आता या पोराला झोपू घालायचं तर गोळ्या द्यावं लागेल झोपायचा.
हा का ताई?
ते पाय, आपण काय बोलतो आणि काय बोलते का ते पुढं?
सगळे बोलतात बघा.
त्या काचात अंधार पडलाय आई.
लिहून पाठ लिहून.
नाही नाही.
हे बघा,
लिहून कशाचं?
तो काय माणूस बसलेला आहे पोरगा.